माळेगाव नगरी नटली. अखेर प्रशासकीय अडकित्त्यात निमंत्रण पत्रिकेची सुपारी फुटली. लावणी महोत्सवाचे उद्घाटन खासदाराच्या हस्ते तर कुस्त्याच्या फडाचे उद्घाटन आमदारांच्या हस्ते. कोणकोणाच्या फडात येळकोट येळकोट जय मल्हार. होणार होणार म्हणून गाजत असलेल्या व दरवर्षी होणाऱ्या दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेल्या माळेगाव खंडोबा यात्रा यावर्षी नव्या वर्षात भरत असून दिनांक 10 जानेवारी रोजी पालखी व देवस्वारी निघून मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. कारण यात विशेष बाब असे की ही यात्रा पूर्वी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांसहित पदाधिकाऱ्यांसहित व लोहा पंचायत समितीच्या वतीने राजकीय पुढाऱ्यांच्या वळणावर चालत होती. पण हे सर्व खासदार, आमदार व इतर पदाधिकाऱ्यांच्या संमतीने चालत होती. पण आता ही यात्रा प्रशासकाच्या हाती यात्रेचे सूत्र हातात असल्यामुळे यात्रेचे संपूर्ण नियोजन त्यांच्याकडे आहे. त्यामुळे राजकीय पुढाऱ्यांचं काही चालत नाही, म्हणून काहींनी निमंत्रण पत्रिकेवरून राजकीय बेल भंडार उधळला. पण Malegaon Yatra आली म्हणजे खंडोबाच्या भक्तामध्ये वारे भरते, तसेच राजकीय पुढाऱ्यांच्या अंगात राजकीय वारे भरते. माळेगावच्या यात्रेच्या इतिहासातील पहिलीच बाब अशी की शासकीय गायरानावर या यात्रेच्या जागेमध्ये अतिक्रमण करून लाखो रुपये वसूल करणारे महाभाग होते. पण त्यांना व राजकीय पुढाऱ्यांना न जुमानता अतिक्रमण हटवलं, ते म्हणजे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी करून दाखवलं. तर आता लाखो भाविक मोकळा श्वास घेतात. या कामास माळेगावच्या यात्रा बैठकीमध्ये खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी भर सभेत करनवाल यांचं अभिनंदन केले. जर असे अधिकारी आले तर चांगले काम होण्यास वेळ लागणार नाही. पण आता यात्रा 3 दिवसांवर आली असून माळेगाव यात्रेची साफसफाई, रंगरंगोटी, पाण्याच्या टाकीचे रंग बदलले, कारण पाणी तेरा रंग कैसा जिसमे मिलाया वैसा अशी गत पाणी वापरात होत आहे. यात्रेकरूंना शुद्ध पाणी मिळावे नसता आलेला निधी पाण्यासोबत गिळावा. विद्युतीकरण, वाहतूक, कृषी, शैक्षणिक, सांस्कृतिक, पशुपक्षी, पशुसंवर्धन, घोडे, गाढव इत्यादी जनावरांच्या मालकांना सुविधा मिळाव्यात असं नियोजन चालू आहे. यात विशेष बाब असे की कोणत्याही कार्यक्रमात निमंत्रण पत्रिका असते, त्यामध्ये राजकीय निमंत्रण पत्रिका असो मग उद्घाटन लग्नपत्रिका, खंडोबा यात्रेची पत्रिका असो, त्यामध्ये वर खाली नाव मोक्याच्या जागी नाव निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव टाकण्यासाठी मोठा खटाटोप चालू असतो. पण यावर्षी माळेगावची निमंत्रण पत्रिका सर्वांना सोबत घेऊन राजशिष्टाचाराप्रमाणे माजी मुख्यमंत्री व खासदार, आमदार व माजी आमदार, सभापती, अन्य पदाधिकाऱ्यांना यावेळेस पत्रिकेमध्ये स्थान देण्यात आलंय. निमंत्रण पत्रिकेवरून बराच वाद होतो, पण आता वाद सर्वांचा मिळाला आहे. पण यात लावणीच्या फडाचं उद्घाटन करण्याचा मान खासदार चिखलीकर यांना मिळाला, तर कुस्त्याच्या फडाचं उद्घाटन करण्यासाठी राजकीय पैलवान हबूक आमदार श्यामसुंदर शिंदे यांना मिळाला. कुणी Lavni फडात तर कुणी कुस्त्याच्या फडात असल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना थोडा मान मिळणार. लातूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुधाकर शृंगारे यांना लोककला महोत्सवाचे उद्घाटन करण्याची संधी मिळाली. अशा अनेक घडामोडीत राजकीय लोकांना सांभाळून घेण्याची कसरत प्रशासक या नात्याने यात्रेची जबाबदारी सांभाळली जात आहे, हे विशेष. दैनिक जनतेचे मत हे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत.
ज्येष्ठ पत्रकार सुरेश जोंधळे, Loha, Nanded.
मला आपल्याला अभिमानानं या भागाचे लोकप्रिय आमदार श्यामसुंदरजी शिंदे साहेब यांनी 5 कोटी रुपयाचा आराखडा तयार, निश्चितच पायाभूत सुविधा निर्माण झाल्याशिवाय राहील, एवढं मी या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो. आणि आपल्या या कुस्त्याचे नियोजन जिल्हा परिषद तथा पंचायत समिती यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी आलेल्या सर्व पैलवानांना शुभेच्छा देतो.